सत्तेचा किती माज यावा, सत्तेचा माज कोणत्या लेवलपर्यंत जावा याचं हे उत्तम उदाहरण आहे. माज येण्याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्या दिवशीचं तुमच्या बबनराव लोणीकरांचं स्टेटमेंट आहे. आणि या स्टेटमेंटवरनं भारतीय जनता पक्षाचे लोक, महायुतीचे लोक किती सत्तेच्या मगरुरीमध्ये आहे हे त्यानिमित्तानं पाहायला भेटलं. आणि या बबनराव लोणीकरांच्या या वक्तव्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. उद्यापासून आमच्या मतदारसंघामध्ये बबनराव लोणीकरांचे पुतळे जाळण्याचा कार्यक्रम हा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होणार आहे, त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. आणि इतकी मस्ती या लोकांना आहे, जर आपण मागच्या वेळेला जर बघितलं असेल की ज्या वेळेला देशामध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन चालू होतं, 3 कृषी कायद्यांच्या विरोधामध्ये 378 दिवस आंदोलन चाललं होतं, त्यावेळेला या देशाच्या गृह राज्यमंत्र्याच्या पोरांनी आंदोलन करत्या शेतकऱ्यांवर सरळ जीप चढून 1-2 लोक मारून टाकले होते. बबनराव लोणीकर तर बोलले, पण देशाच्या गृह राज्यमंत्री यांनी शेतकऱ्यांच्या आंदोलनावर जे आंदोलक शेतकरी होते त्यांच्यावर गाडी चढवली, जीप चढवली होती, सरळ 2-3 लोक त्याच्यामध्ये मरण पावले होते. म्हणजे ही याच्यापेक्षा एवढी मगरुरी सत्तेची आतापर्यंत जे काही सरकार आतापर्यंत देशामध्ये आपण पाहिले, एवढी मगरुरी कोणाचीच आपण बघितली. त्यामुळं बबनराव लोणीकरांचा आता म्हणजे लाज वाटायला पाहिजे. मला वाटतं त्यांचे वडील सुद्धा शेतकरी असेल आणि एक शेतकरी पुत्र जर शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आज भले तुम्ही आमदार असाल, तुम्ही माजी मंत्री असाल, परंतु एक शेतकरी पुत्र जर शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये जर अशी भाषा जर वापरत असेल तर मला वाटतं याच्यापेक्षा दुसरी लाजिरवाणी गोष्ट कुठलीच नाही. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये मी जनतेला सुद्धा आवाहन करतो की बबनराव लोणीकर सारख्या नेत्यांची दखल ही निवडणुकीमध्ये त्या माध्यमातून मतदारांनी घेतली पाहिजे, अशी एक अपेक्षा मतदारांकडून सुद्धा त्यानिमित्तानं करतो.
विशेष म्हणजे.